आपल्याला जर जॉईंट पेनच्या समस्या असतील तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर हात दुखणे, पाय दुखणे, कमर दुखणे, गुडघे दुखणे हा त्रास असेल तर यावर अगदी गावरान गावठी असा घरगुती उपाय घेऊन आले आहे की जो उपाय केल्याने सहजतेने हे जे दुखणे आहे हे जादूप्रमाणे बरे झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही विसरून जाल की आपल्याला ही काही दुखत होते, आपल्याला जॉईंट पेनच्या समस्या होत्या. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. तर यासाठी लसूण घेऊन याच्या फक्त चार पाकळ्या घ्या. याप्रमाणे लसूण पाकळ्या घेऊन या थोड्याशा कुटून घ्यायच्या आहेत. हे बघा, याप्रमाणे कुटून घ्या व याप्रमाणे एक पात्र घेऊन यामध्ये राईचे, मोहरीचे म्हणजे सरसोचे तेल साधारण पाव वाटी टाकायचे आहे आणि जे आपण लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत या यामध्ये टाकून द्या. याबरोबरच एक छोटासा सुंठेचा तुकडा म्हणजेच कोरडे केलेले आले हे देखील कुटून घ्या आणि कुटून घेतलेली सुंठ देखील. लसूण याप्रमाणे मंद आचेवर छान लाल झाले की गॅस लगेच बंद करून मग ही सुंठ टाका. संपूर्ण पावडर यामध्ये टाकून द्या आणि हे असेच थंड होऊ द्या. हे पूर्णपणे छान थंड झाले की याप्रमाणे गाळून घ्यायचे आहे व गाळून तयार झालेले तेल आपले ज्या ठिकाणी जॉईंट पेन आहे, ज्या ठिकाणी आपल्याला दुखत आहे त्या ठिकाणी याप्रमाणे मसाज करायचे आहे. मसाज करताना प्रत्येक वेळी मी सांगत असते खालून वर मसाज करावी, यामुळे नसा मोकळ्या होतात व ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होऊन आपल्या शरीराला व्यवस्थित चालना मिळते व हाडे देखील यामुळे मोकळे होतात व जे दुखणे आहे ते बरे होण्यास मदत होते. याप्रमाणे खालून वर मसाज करा. गुडघे जर दुखत असतील तर याप्रमाणे गोलाकार मसाज करायचे आहे किंवा कमर दुखत असेल तर याप्रमाणे मसाज करायचे आहे. ही मसाज आपल्याला किमान पाच ते सात मिनिटे अलगद हाताने करायचे आहे, अगदी जोर देऊन देखील करायचे नाही. पाच ते सात मिनिटे मसाज केल्यामुळे हे तेल जे आहे हे शरीरात छान मुरते आणि यामुळे जॉईंट पेनच्या समस्यापासून आपल्याला सुटका मिळते. आणि याबरोबरच दररोज सकाळी उठल्यावर प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्या आणि यानंतर फक्त एक चमचा भरून याप्रमाणे पांढरी तीळ घ्या आणि आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून ही खायचे आहे. यामुळे शरीरातील कॅल्शियम वाढते, जी आपली हाडे ठिसूळ झालेली आहेत यांना मजबूती मिळते व हाडे मजबूत झाल्यामुळे जॉईंट पेनच्या त्रासापासून सुटका होते. म्हणून आपल्याला दररोज सकाळी सकाळी उपाशीपोटी एवढी तीळ खायचे आहे आणि रात्री झोपताना याप्रमाणे तेलाने मसाज करायचे आहे. म्हणजे आपले जे जॉईंट पेनचे त्रास आहेत ते सहजतेने निघून जाण्यास मदत होते. मग व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.